सायली करणार अन्नपानाचा त्याग, कल्पनाने दिली अखेर सायलीची साथ. tharla tar mag या मालिकेच्या अपकमिंग ट्रॅकमध्ये कल्पनाची समजूत काढण्यासाठी आणि तिला सायलीची बाजू पटवण्यासाठी बाबा आणि अस्मिता मिळून सायलीला त्रास देण्याचा नाटक करत आहे आणि यासाठी जेवणाच्या टेबलवरती अस्मिता सायलीला टोमणा मारते आणि जेवणाची प्लेट घेऊन आपल्या रूममध्ये जाते. यावर आता सगळेजण सायलीला दोष द्यायला सुरुवात करतात. तर दुसरीकडे कल्पनाला मात्र ते काही पटत नाहीये, तर तिने सायलीची समजूत घालण्याचा प्रयत्न केला आहे. यावर प्रतिमा देखील सायलीचं मन राखण्याचा प्रयत्न करत आहे आणि तिला समजवत आहे की तुझ्या सासूने जे काही सांगितलंय त्याचा तुला मान राखायलाच हवा. तर आता सायली देखील कल्पनासाठी आपलं वचन मागे घेऊन आपला त्याग सोडला आहे. यावर आता कल्पनाला तिची बाजू पटली आहे का आणि कल्पना सायली या दोघींमधलं नातं नव्याने सुरू होईल का हे बघण्यासाठी tharla tar mag ही मालिका नक्की बघा आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional ह्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.